भाजप पदाधिकाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केली आहे. त्यांनी आता स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी सज्ज राहावे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये प्रथम जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि त्यांच्यासोबतच नगरपालिका निवडणुका होतील. त्यानंतर 15 दिवसात लगेच महापालिका निवडणुका होतील, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. सांगलीत शुक्रवारी भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, सत्यजित देशमुख, गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, भगवान साळुंखे, पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, शहराध्यक्ष प्रकाश डंग, पृथ्वीराज पवार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, दीपक शिंदे, नीता केळकर आदी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, लोकसभा निवडणुकीत भाजपची कामगिरी सुमार झाली होती. या निवडणुकीतील दोष शोधून विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत भाजप कार्यकर्त्यांची उत्तम कामगिरी करून महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आणली. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकांच्या निवडणुका होतील. त्यानंतर 15 दिवसात महापालिका निवडणुका होणार आहेत. कमी कालावधी असून कार्यकर्त्यांनी निवडणुका जिंकण्यासाठी कामाला लागावे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकल्यानंतर निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. मी पुन्हा येईन तेव्हा कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन करेन. मला पुन्हा येण्याची सवय आहे, त्यामुळे मी नक्की पुन्हा सांगलीला येईन. त्यावेळी कार्यकर्त्यांना भरपूर वेळ देईन, असे फडणवीस म्हणताच सभागृहात हशा पिकला. कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून त्यास दाद दिली. फडणवीस म्हणाले, दिल्लीतील बैठकीस मला जायचे होते, त्यामुळे चंद्रकांत पाटील यांना भाजप मेळाव्यातून तात्काळ मुक्त करण्याची विनंती केली. चंद्रकांत पाटील यांनी उच्च व तंत्रशिक्षण मंत्रीपदाचे योग्य कौशल्य वापरून मला वेळेत मुक्त केले, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. फडणवीस यांच्या या वाक्यानंतर चंद्रकांत पाटील यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले.
आहे की सांगली जिल्ह्याने यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की प्रचंड अशा प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे. आता आपली दुसरी परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे, ज्यावेळी जिल्हा परिषदही होईल, महानगरपालिकाही होईल, नगरपालिकाही होतील. सगळ्या निवडणुका साधारणपणे 1-1.5 महिन्यात सगळ्या निवडणुका त्या काळामध्ये आटोपतील. कदाचित जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रित होतील किंवा एक 5-7 दिवसाचा त्यांच्यात अंतर असेल आणि त्यानंतर 15 दिवसांनी महानगरपालिका होतील. साधारणपणे जे काही जुना अंदाज आहे त्याच्या आधारावर हीच कार्यपद्धती आपलं जे इलेक्शन कमिशन आहे ते नेहमी अंगीकारतं, त्यामुळे आपल्याला ही तयारी केली पाहिजे. मागच्या काळामध्ये सांगली जिल्ह्याने महानगरपालिकाही जिंकली, जिल्हा परिषदही जिंकली, अनेक नगरपालिका आपण जिंकलो. त्यामुळे तुम्हाला पैकी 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 मार्क मिळवण्याचा एक सराव यापूर्वी देखील झालेला आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुकाच न झाल्यामुळे काही अडचणी आपल्या झाल्या. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेमध्ये आपल्याला पाहिजे ते यश मिळू शकलं नाही, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याची कारणं देखील आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ती कारणं जाणून घेऊनच आपण विधानसभेची तयारी केली आणि तयारी केल्यावर आपण काय करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळालेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आता महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे. पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, कारण सरकार तेव्हाच काम करू शकतं जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था ही त्याच्याशी अलाईन असते. नाहीतर मग ती अलाईन नसली तर दिलेला पैसा कुठे जातो हे लक्षात येत नाही. तिथे अजून ते चार भानगडी करतात, त्यातनं अजून विकासाला कुठेतरी खीळ बसते. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आता पुढच्या काळामध्ये थोडंसं पक्षाची नीट बांधणी करून बूथपर्यंतची रचना आपली एकदा ओव्हरहॉल करून निवडणुकीच्या मोडमध्ये येऊन या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकल्या पाहिजेत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकलात की त्यानंतर कुठल्याही परिस्थितीत जिथे जिथे तुम्ही जिंकाल त्या त्या ठिकाणी निधीची कुठली कमतरता मी पडू देणार नाही. मोठ्या प्रमाणात शासनाकडनं विकास कामं आपण त्या ठिकाणी करू आणि एक परिवर्तन घडवण्याचं काम आपण करू.